मित्रांनो, आयुष्मान भारत का हे कार्ड 5 लाखापर्यंत जो त्यामध्ये तुम्हाला दवाखाना हा मोफत मिळणार आहे. हे कार्ड आपल्या मोबाईलमध्ये कसं डाउनलोड करायचं, फक्त 2 मिनिटांमध्ये डाउनलोड कसं करायचं, काढायचं कसं, याविषयी आपण सविस्तर या ठिकाणी आज माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, पहिला तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन आयुष्मान भारत हे ॲप डाउनलोड करायचं आहे. हे तुम्ही बघू शकताय. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला हे पहिला तुम्हाला हे ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला पहिल्या स्टार्टला एक ऑप्शन येईल, त्या ऑप्शनला लॉग इनला क्लिक करायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला लॉग इनचं ऑप्शन येईल. लॉग इनचं ऑप्शन आल्यानंतर तुम्हाला हे लॉग इन करायचं आहे. नंतर लॉग इन केल्यानंतर तुम्हाला पुढे नॉर्मली खाली लॉग इन केल्यानंतर तुम्हाला बेनिफिशरी आणि ऑपरेटर असे दोन ऑप्शन दिसतील. बेनिफिशरीला क्लिक करून त्यामध्ये तुमचा मोबाईल 10 अंकी मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर हे तुम्हाला इथं व्हेरीफायचं ऑप्शन येईल, तिथं तुम्ही व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर जो तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती एक OTP जाईल. OTP ही गेल्यानंतर तुम्हाला आता तो OTP type करायचा आहे. जो तुमचा तिथं 6 अंकी नंबर असतो OTP मध्ये, तो OTP टाकल्यानंतर तुम्हाला हा कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा हा पूर्णपणे व्यवस्थित टाका, म्हणजे चुकले तर नंतर तुम्हाला नवीन OTP येईल, त्यामुळे कॅप्चा व्यवस्थित टाका. कॅप्चा नंतर तुम्हाला प्रोसेसिंगला क्लिक करायचं आहे. प्रोसेसिंगला थोडंसं लोड घेईल, थोडंसं एक 2 ते 3 सेकंद तुम्हाला थांबायचं आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला एक सर्च अँड बेनिफिट एक ऑप्शन येईल. त्यामध्ये तुम्हाला पहिला स्टेट तुमचं सिलेक्ट करायचं आहे. जे तुमचं राज्य असेल ते तुम्ही राज्य महाराष्ट्र म्हणून सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पुढचा ऑप्शन येईल, तो स्कीमचा ऑप्शन येईल. त्याच्यामध्ये स्कीमला क्लिक करायचं आहे. स्कीमला क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे 1 नंबरचं जे आहे ते जन्मन ते सोडून 2 नंबरचं PMJAY ला क्लिक करायचं आहे. PMJAY ला क्लिक केल्यानंतर पुढचा तुम्हाला आधार नंबर क्लिक सर्च बाय मध्ये आधार नंबर हा त्याला क्लिक करायचा आहे. जो तुमचं फॅमिली ID असेल तर फॅमिली ID टाकू शकता किंवा आधार नंबर टाकायचा. त्यानंतर तुमचा जिल्हा हा सिलेक्ट करायचा आहे. जो जिल्हा आहे तुम्ही टाकून घ्यायचा आणि जो तुम्हाला ज्याचं KYC करायचा आहे किंवा त्यांच्या घरातला कुणाचाही एखादा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला पूर्ण इथं सर्च करायचं आहे. खाली सर्च केल्यानंतर तुम्हाला जे घरातले सर्व कुटुंबाची तुमची ID open होईल किंवा त्यांच्या सर्व कुटुंबाची माहिती या ठिकाणी खाली ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला ज्यांचं KYC झालं आहे त्यांचं अप्रुव्हलमध्ये येईल, भरपूर दिवस झाले असेल तर, आणि दुसरं नुकतंच ज्यांचं झालं असेल त्यांनी पेंडिंग म्हणून त्यांचं नाव येईल. आपल्याला आता इथं आसबे शिवा नामदेव यांचं KYC करायचं, त्यामुळे त्याला do KYC ला क्लिक करायचं आहे. Do KYC ला क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं एक पुढं त्यांचं पेज ओपन होईल. त्याच्यामध्ये तुम्ही आधार OTP, fingerprint, IRS scan आणि फेस याच्यापैकी जो तुम्हाला ऑप्शन चूज करायचा आहे, त्यामुळे पहिला आधार OTP करा. फिंगरप्रिंट पण करू शकता, तुम्हाला ते डिव्हाइस लागतं त्यावेळेस. तुम्ही आधार OTP ला क्लिक केल्यानंतर येस म्हणजे स्वीकार हे ऑप्शनला क्लिक करून इथं व्हेरीफाय करायचं. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला पहिल्या स्टार्टला एक आधारचा OTP येईल, जो रजिस्ट्रेशन नंबर असतो आधार कार्डला, त्याचा OTP तुम्ही एक नंबरच्या वरच्या कॉलममध्ये टाकायचा आणि त्याच्या खालच्या कॉलममध्ये तुमचा जो लॉग इन करताना जो मोबाईल नंबर टाकला होता त्या मोबाईल नंबरवरती एक OTP येत असतो, तो OTP तुम्हाला त्या <clears throat> beneficiary OTP मध्ये या ठिकाणी टाकायचा आहे आणि तो तुम्ही व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. आणि हा OTP टाकल्यानंतर तुम्हाला ओके करायचा आहे. ओके केल्यानंतर ऑटोमॅटिक तुमच्या त्या जे तुम्ही KYC करत असाल त्या KYC त्या नावाच्या प्रोफाईलला तुम्ही ऑटोमॅटिकली जाणार आहात. आता ही झालेली आहे तुमची प्रोफाईल ओपन झालेली आहे. प्रोफाईल ओपन झाल्यानंतर खाली सेम प्रोसेस तुम्ही ज्यावेळेस तुम्ही KYC करताना पहिला OTP टाकला, सेम प्रोसेस अजून एकदा तशीच करायची. आधार OTP ला क्लिक करून हाय असं हे तुम्ही OTP साठी क्लिक करून डायरेक्ट अलाव करून ते OTP त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. OTP टाकल्यानंतर वरतीच सेम पहिला आधारचा OTP टाकायचा आहे. आधारचा OTP टाकल्यानंतर त्याच्या खाली तुम्ही मोबाईलचा बेनिफिशरी मोबाईल OTP हा टाकायचा आहे. मोबाईल बेनिफिशरी OTP टाकताना तुम्हाला ते दोन्ही समजलं पाहिजे, कोणता OTP आणि काय आहे. तो चुकीचा टाकल्यानंतर तुम्हाला अजून रिटर्न एकदा जायला लागतं, त्यामुळे तुम्ही जे आहे ते बरोबर टाका. त्याच्यानंतर तुम्हाला सबमिटला क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर प्रोसेसिंग रिक्वेस्ट येईल तुम्हाला. प्रोसेसिंग रिक्वेस्ट आल्यानंतर तुम्हाला त्याची प्रोफाईल ओपन होईल. पहिला तुम्ही खाली स्क्रोल डाऊन यायचं आहे, खाली घ्यायचं आहे. खाली गेल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. जो तुमचा मोबाईल नंबर त्यांचा चालू असेल किंवा तुमचा जरी टाकला तर काय अडचण नाही, फक्त ज्याचा काढायचा त्यांचाच मोबाईल नंबर टाका. त्याच्यामध्ये रिलेशनमध्ये तुम्ही फॅमिली हेडचं म्हणजे जे तुमचे कुटुंब प्रमुख असेल त्यांना कुटुंब प्रमुखाचा काढायचा असेल तर सेल्फ करू शकता किंवा मुलाचा असेल पाय करायचा असेल तर सन म्हणून करू शकता. आता याच्यामध्ये तुम्ही OTP card टाकून घ्या. OTP टाकून घेतल्यानंतर तुम्हाला सक्सेसफुली असं एक ही ऑप्शन येईल, त्याला क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्ही खाली स्वतःच असेल तर सन सेल्फ करा किंवा वडिलां म्हणजे तुमच्या घराचं कोणाचं असेल तर हजबंड म्हणून करू शकता त्याला ऑप्शन, जे तुमच्या जसं काढताय त्या हिशोबाने. त्याच्यानंतर तुम्हाला बर्थडे टाकायचे. बर्थडे टाकायचे. बर्थडे तुम्ही जर तुमच्या आधार कार्डवरती आहे तेच तुम्हाला फक्त साल टाकायचे, पूर्ण बर्थडे टाकायची गरज नाहीये, फक्त साल टाकायचे. साल टाकल्यानंतर तुम्हाला खाली तुमचा जो तुमच्या ॲड्रेसवरती पिनकोड असतो तो पिनकोड तो तुम्हाला फिल करायचा आहे. पिनकोड फिल केल्यानंतर खाली तुम्हाला रुरल ऑन शहरी किंवा ग्रामीण यापैकी तुम्ही ऑप्शन चूज करायचं. तर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल, गावात राहत असाल तर तुम्ही रुरल या ठिकाणी करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही तुमचा तालुका सर्च करायचा आहे. तालुका सर्च केल्यानंतर खाली तुम्हाला तुमचं गाव ग्रामपंचायत जी येईल त्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला तुमची ग्रामपंचायत सिलेक्ट करायची आहे.
आणि शेवटी तुम्हाला वरती जाऊन तुमचा फोटो राहिलेला असतो, तो फोटो क्लिक करायचा फोटोवरती आणि हा फोटो कॅप्चर करून तुम्ही घ्यायचा आहे. आणि हा फोटो कॅप्चर केल्यानंतर हा तुम्हाला इथं कॅप्चर फोटो हा येईल. त्यानंतर तुम्हाला खाली एकदम स्क्रोल डाऊन करायचा आहे आणि स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्हाला खाली ही सबमिटचं ऑप्शन येईल. हे या ठिकाणी सबमिट म्हणून हे करायचं. आणि इथं सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमची प्रोफाईल कमीत कमी 40 ते 50% भरलेली असायला पाहिजे. कमीत कमी 20-25% असेल तर थोडंसं डाउनलोडिंगला प्रॉब्लेम येतो. हे तुम्ही व्यवस्थित लक्षात करायचं. हे तुमचं सबमिट झालेलं आहे आणि अशा पद्धतीनं हा तुमचा आयुष्मान भारतचा KYC पूर्ण झालेला आहे. इथं तुम्ही बघू शकताय पेंडिंग म्हणून ऑप्शन आहे. ही 2 दिवसात तुम्हाला इथं डाउनलोड कार्ड म्हणून ऑप्शन येईल, त्यावेळेस तुम्ही डाउनलोड कार्ड करून घ्यायचं आहे. मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.